Hi.
Hi. Hello guys, this is Sumit.
Hi, I am Subhash Kharat. This is Ramai's.
Hello, आज आम्ही नाशिकमध्ये आलेलो आहोत आणि आज स्पेशल आमच्या दाजीचा बड्डे आहे.
Yes.
त्याचं सेलिब्रेशन आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर
ओके, तू दाजीचं नाव काय तुमच्या?
नामदेव सोनवणे.
ओके, नामदेव सोनवणे यांचा बर्थडे आहे आज.
हा.
मोये मोये झालं, मोये.
आज कसं कसं दाखव, बोल बोल.
हाय गाय, बर्थडे साठी सगळे उपस्थित आहेत इकडं.
कुठे सगळे?
हे काय इकडं माझी मावशी, मावशी बाई, ताई, सगळे.
ही माझी फॅमिली आहे.
हा.
ही माझी फॅमिली आहे. आम्ही एन्जॉय, खूप एन्जॉय करत आहोत. मस्त म्हणजे, खूप असं स्पेशल डे आमच्यासाठी.
स्पेशल डे आज.
स्पेशल डे आमच्यासाठी आज. हाय करा, हाय करा. निको, निको, तुझ्या पप्पाचा बर्थडे, काय म्हणायचं तुला सांग.
हाय गाईज, या माझ्या पप्पाच्या बर्थडेला केक खायला. सगळ्यात स्पेशल इन्व्हिटेशन यांनी तर नाही दिलं, पण मी देते माझ्या पप्पाच्या बर्थडेला या केक खाण्यासाठी.
ही माझी फॅमिली आहे. ही माझी आई. खूप म्हणजे खूप एन्जॉय करत आहेत आज. असंच पकडलं ना?
हा हा.
मला हात दुखतोय. आत्ता बड्डे बॉय दाखवते तुम्हाला जरा. दाजी कुठं होते? दाजी कुठं होते? दाजी कुठं? दाजी कुठं? आज आम्ही हा दाजी, बड्डे तुमचा आज, काय बोलायचं तुम्हाला बर्थडेच्या बद्दल सांगा.
मला बड्डेबद्दल बोलायचं आहे. मला फार फार दुःख झालं माझ्या आयुष्यातलं. एक वर्ष कमी झालं.
एक दिवस कमी झालं.
एक दिवस, वर्ष.
एक वर्ष, अच्छा, एक वर्ष कमी
एक वर्ष कमी झालं म्हणून मला फार दुःख झालेलं आहे. म्हणून मी बड्डे कधी साजरा करीत नाही.
पण आज एवढा मोठा धामधड यांनी का करत आहे? एवढे सगळे गावचे बोलवले तर?
त्याचं कारण असं आहे, माझ्या स्वतःच्या मुलांना बर्थडे माझा करावा अशी इच्छा होती, म्हणून मी त्याच्यासाठी तयार झालो. नाही तर माझी अशी काही इच्छा नाही.
खरं पोरायलाच, खरं पोराचंच पोराचंच म्हणजे अपेक्षा होती म्हणजे आजच.
काय?
म्हणून मग आमचं ठरलं.
कसं आहे? हा,
आमचं ठरलं म्हणून आमचं ठरलं.
तुमचं काय ठरलं?
बर्थडे करायचं.
नाही तर आम्ही हाडी बर्थडे कधी करीत नाही.
आज मी खूप फॅमिली बरोबर खुश आहे आणि हा व्हिडिओ माझा स्पेशल फॅमिली बरोबर आहे, म्हणून तुम्हाला काय वाटतं माझ्या व्हिडिओबद्दल ते प्लीज कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आणि बड्डेचं जे सेलिब्रेशन आहे मी तुम्हाला लवकरच लवकर दाखवणार आहे, तर लवकरच सुरुवात करणार आहे. आणि ही माझी मम्मी आहे, ही माझी मम्मी आहे.
पाय बरं काट.
तुम्हाला आज आम्ही रात्री 9, 9, 9:30 वाजले आहेत रात्रीचे, म्हणून
नाही ना.
मम्मी, तुला काय वाटतंय तुझी मुलगी असल्याबद्दल? सांग जरा. तुला तुला नाही नाही नाही, तुला काय वाटतंय आज एवढी म्हणजे किती खुश आहेस तू सर्वांबद्दल आमच्या बरोबर?
लय मोठ्या मध्ये खुश आहे.
म्हणजे आम्ही आता एवढ्या मोठ्या की आम्ही चार बहिणी, दोन भाऊ. तुला तुझा परिवार सगळा हरे भरा असा हरा भरा वाटून कसं वाटतंय?
हा, चांगलं वाटतंय.
हा?
चांगलं वाटतंय. कोणाकडं पाहू म्हणाय, चांगलं वाटतंय. ती फोन मध्ये पण पाय.
आम्ही असे चार बहिणी आहोत आहेत आणि दोन भाऊ, म्हणजे आमची खूप मोठी फॅमिली आहे. तरी बी आमची अर्धी फॅमिली घरी आहे आणि अर्धीच फॅमिली आलेली आहे. तरी पण ही माझी मोठी बहीण आहे. तिचे दोन मुलं घरी आहेत आणि ही माझ्यापेक्षा मोठी बहीण आणि ही तिच्यापेक्षा मोठी आहे. अशी आम्ही चार बहिणी आणि मी सगळ्यात लहान आहे.
सगळ्यापेक्षा लहान वाटतात. आणि ही मुलगी कोण आहे? ही मुलगी?
मी त्यांच्या
Who is she?
ही कोण आहे? जरा ओळखा.
She's your daughter ना?
चेहऱ्यावरून चेहऱ्यावरून ओळखा जरा. माझ्या माझ्या चेहरा दिसतोय का?
हा, yes.
Drama. अरे, हे घ्या ना, हे घ्या ना, त्याच्यावर नाही बसत. ते जार घ्या ना, जारवर ठेवा.
खूप मस्ती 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 करीत आहेत आम्ही आज. ही मुलगी बघा, ही तुम्हाला कुठं भेटली ना, लवकरच आम्हाला संपर्क साधावा. आणि हा मुलगा पण हिच्या
जार ठेवू ना इकडून.
काय बोलू रे मी?
बर्थडेची तयारी बघा कशी चालली आहे.
भेटलं तरी सांगू एवढं आम्हाला यांनी टेन्शन आणून दिलंय.